दहिगाव या गावात श्री एक हजार आठ शांतिनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये विश्व णमोकार महामंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील जैन समाज बांधव यासाठी एकत्र आले होते. संपूर्ण विश्वात हा दिवस साजरा केला जातो. त्या अनुषंगातून येथे सकाळी सात वाजेपासून ते सकाळी नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत णमोकार महामंत्राचा जाप केला गेला. हा संपूर्ण कार्यक्रम साडेदहा वाजता संपन्न झाला. दहिगाव या गावात श्री एक हजार आठ शांतिनाथ दिगंबर जैन मंदिर आहे. या मंदिरामध्ये विश्व णमोकार महामंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण विश्वामध्ये हा दिवस जैन समाज बांधव साजरा करत आहेत. या अनुषंगाने दहिगाव गावात देखील समस्त जैन समाज बांधव एकत्र आले आणि मंदिरात एकत्र येऊन त्यांनी णमोकार महामंत्राचा सात वाजेपासून ते सकाळी नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत णमोकार महामंत्राचा जाप केला. आज संपूर्ण विश्वभरामध्ये सर्वच ठिकाणी हा दिवस साजरा केला जात आहे. श्री एक हजार आठ भगवान महावीर स्वामी यांचा जन्म कल्याणक महोत्सव निमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.